गावातील कोथिंबीर उत्पादक शेतकरी लखपती झाले आहेत. कोथिंबिरीची किरकोळ विक्री तर 100 रुपयाला होत आहे. पावसामुळे कोथिंबीर पीक वाया गेले आहे, त्यामुळे बाजारात आवक कमी असल्याने भावात मोठी वाढ झाली आहे.
वसंत धर्माची आरगडी.
कोणती कोथिंबीर आहे?
अशोकाची.
अशोका.
तीन बॅगा टाकलेल्या आहेत.
तीन बॅगा. साधारणतः तुम्हाला किती माल निघेल?
निघन 5 ते 6 हजार.
5 ते 6 हजार.
हम्म.
काय भावाने गेली आज तुमची?
हे 70 रुपयानी एक गड्डी.
कुठल्या मार्केटला?
याला मुशीला.
आणि किती माल होता तुमचा आज?
हजारो गड्डी होती.
हजार?
हा.
म्हणजे 70,000 झाले.
70,000 झाली.
म्हणजे एक गड्डी 70 रुपयाला.
70 रुपयाला.
काय नाव आहे तुमचं?
विक्रम यशवंत पवळे.
हा?
विक्रम यशवंत पवळे.
किती आतापर्यंत किती माल गेला तुमचा?
4-5 हजार झाले.
आतापर्यंत माल गेला.
हा.
आज कशी गेली आज तुमची?
आज 54, 55.
किती होते आज?
आज होती 800-900.
800-900 भाजी होती आज. म्हणजे तरी आज 800-900 भाजी म्हणलं तरी 50 ते 60 हजारची पट्टी असेल तुमची आजची.
एवढी नाही.
हं?
सरळ सरळ म्हणजे कसं काही 50, काही जसं गिऱ्हाईक येईन तसं.
बरं.
चाकण.